नमस्कार, आपलं Matheran Kattaमध्ये सहर्ष स्वागत. आपण आहोत संत रोहिदास नगर आणि पंचवटी नगर येथील नाल्याच्या जागेमध्ये. हा पूर्वीपासून काही विभागातील जे माथेरानचं पावसाचं पाणी आहे त्याचा निचरा करण्यासाठी या ठिकाणी हा आ, आ, नैसर्गिक नाला होता, ज्यातून पाण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये निचरा व्हायचा आणि येथील भाग जी जमीन आहे ती कुठेतरी सुरक्षित असायची. मात्र काही दिवसापासून या ठिकाणी एक प्लांट चालू आहे. मला वाटतं या ठिकाणी एस टी पी प्लांटचं काम सुरू आहे आणि ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि कशा पद्धतीने हा नाला मातीच्या साहाय्याने बुजवण्यात आलेला आहे हे पण तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने या प्लांटचं काम सुरू आहे आणि खोदकाम करून जेवढी माती येते ती या ठिकाणी त्या नाल्यामध्ये टाकली जाते आणि जे पाण्याचा निचरा होणारे आहेत त्याची वाट बंद केली जाते.
खोदकाम करून त्या
दोन हजार पाच साली सव्वीस जुलैला मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आणि भूस्खलन पण झालं होतं.
ते मागे
पंचवटी एरियामध्ये देखील त्याचा मोठा फटका बसला होता. तुम्ही पाहू शकता दिवंगत पत्रकार संतोष पवार यांच्या घरामागे जी भूस्खलन झालेलं आणि त्यावेळेला जमीन सरकलेली आणि त्याच्यानंतर त्यांनी ही नगरपालिकेद्वारे रिटर्निंग वॉल केलेली. तुम्हाला मी या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हीच ती रिटर्निंग वॉल आहे. पण आता या ठिकाणी जी माथेरान पंचवटी नगर विभागातील जे घोड्यांचे तबेले त्याची या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ही लीट टाकली जाते आणि त्याच्याच खालोखाल हे आता खोदकाम चालू आहे. तुम्ही खोदकाम पाहू शकता कशा पद्धतीने केलं जात आहे ते. पूर्वी माथेरान नगर परिषदेने या ठिकाणी घोड्याच्या लीतपासून पॅलेट पॅलेट म्हणजे कोळसा बनवण्याचा प्रकल्प या ठिकाणी सुरू केलेला. मात्र काही दिवसातच त्याला टाळं लागलं आणि ही जागा जी रिकामी होती, जी नगरपालिकेच्या अखत्यारीत समजली जाते.
मला वाटतं या या ठिकाणी
या ठिकाणी जो प्लांट उभा होतोय त्या प्लांटचं काम सुरू आहे आणि हे जे घ खणकाम आहे त्याच्यामुळे जो नैसर्गिक जी पाण्याची निचरा होणारी वाट आहे ती कुठेतरी या ठिकाणी बंद केलेली दिसते. तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी ही भर टाकलेली आहे, मातीची भर आहे. मी तुम्हाला जे दाखवतोय ती मातीची भर आहे आणि त्यावरती दगड टाकून या ठिकाणी बांधकाम केलं जातंय. हे शेवटपर्यंत गटार आहे का काय आहे, हा नक्की ह्या कामाचा प्लॅन काय आहे ते माहीत नाही आहे. दोन हजार पाच साली जो सव्वीस जुलैचा पाऊस झाला होता किंवा मध्यंतरी नैसर्गिक चक्रीवादळ असेल, तौक्ते चक्रीवादळ असेल, त्यावेळेला माथेरानला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी फटका बसलेला. जवळपास पाचशे ते सहाशे इंच पाऊस गेल्या चार महिन्यामध्ये या ठिकाणी पडत असतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा निचरा होणं गरजेचं असतं आणि अशा पद्धतीने माथेरान नगर परिषद हा प्लांट उभा करते. मात्र जे नैसर्गिक पाण्याची वाट आहे त्याच्यासाठी कसं नियोजन असणार पुढील काळामध्ये हे त्यांना अधोरेखित करणं गरजेचं आहे. कारण हा जो प्लांट आहे तो मलनिस्सरण प्लांट आहे आणि तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने हा प्लांट उभा केला जातोय. हा एस टी पी प्लांट भविष्यात माथेरानचे जे पंचवटी आणि संत रोहिदास नगर येथील नागरिकांना फायद्याचा ठरू शकतो का डोकेदुखी ठरू शकतो हा येणारा काळच समजणार आहे. कारण जो पाण्याचा निचरा होणारा भाग आहे या ठिकाणी मातीच्या साहाय्याने बुजवला गेलेला आहे, म्हणजे बंद केलेला आहे, जेणेकरून जी नैसर्गिक वाट आहे पाण्याची ती कुठेतरी बंद केलेली आहे. आणि भविष्यात जर मोठ्या प्रमाणात जर पाऊस या ठिकाणी पडला तर येथील आजूबाजूची जी घरं आहेत यांना मोठ्या प्रमाणामध्ये धोका निर्माण होऊ शकतो. या ठिकाणचे जे सुपरवायझर आहेत ते सांगतात की हा एस टी पी प्लांट आहे आणि तीन नंबरचा हा प्लांट आहे. या ठिकाणी जे मलनिस्सरण आहे त्याच्या टाक्या होणार आहेत, चार टाक्या होणार आहेत. हे टाक्यांसाठी ही जागा केलेली आहे. मात्र तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने जो नैसर्गिक पावसाच्या पाण्याचा जो निचरा होणारा ओढा आहे तो कुठेतरी बंद केलेला आहे आणि या ठिकाणी हे जे पाणी आहे ते कुठनं जाणार हा प्रमुख प्रश्न आहे. आणि येथील जी घरं आहेत आजूबाजूची त्यांना भविष्यात निश्चितच या ठिकाणी भूतसंकलन सारख्या प्रकाराला सामोरे जावे लागणार आहे आणि तो हा जो एस टी पी प्लांट आहे तो माथेरानकरांसाठी जरी फायद्याचा असला तरी येथील रहिवाशांसाठी मात्र भविष्यात डोकेदुखी ठरू शकतो. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.